खूप टेस्टी झालेले आहे, तुम्ही नक्की करून बघा. हाय फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, तर मी माकडे आता मुंबईत राहायला आली आहे ना, की तो खूप म्हणजे खूप गरमी आहे आणि आपलं थंड खायचं तर आपलं चाललेलंच आहे. आणि मी ना म्हणजे मी ठरवलं की आता का सारखं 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 बाहेरचं खाऊन मला आता कंटाळा आलाय, तर मी ना घरी काहीतरी बनवणार आहे, ते पण दोन मिनिटात बनतं. तर चला आपण बनवू आणि तुम्ही पण बनवू शकता, मला कमेंट करून जरूर सांगा. तर आईस्क्रीम मोल्ड घेऊन मी तुम्हाला कळलंच असणार आहे की मी काय बनवणार आहे. तर मी आज बनवणार आहे आईस्क्रीम. तर मी हे ना डीमार्टमधून घेतलंय, बाहेर कुठेही दुकानात मिळतं पण मी हे डीमार्टमधून घेतलंय. तर हे बनणार आता आपलं आईस्क्रीम दोन मिनिटात. तर आता मी कोणते आईस्क्रीम बनवणार आहे, अतिशय खूप म्हणजे खूप छान होती आणि दोन मिनिटात बनते ही आईस्क्रीम. तुम्ही सगळे मिळून करू शकता. हे बघा, मी आज करणार आहे मँगो आईस्क्रीम स्लाइस. तर चला आपण ह्याच्यात आता ओतूयात. तर मी आता झाकण काढते आणि हे ह्याच्यात ओतते आणि एक रात्र तर ह्याला ठेवावं लागणार आहे तरच हे बनणार. तर चला आपण आता झाकण उघडू. ही आईस्क्रीम लहान मुलं पण बनवू शकतात, तुम्ही पण नक्की बनवा. तर माझं आता ओतून झालेलं आहे, तरी मी आता झाकण लावते याला. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि जरासं वेट करावं लागणार आपल्याला. एट ते नाईन हार्स आपल्याला वेट करावं लागणार आणि इंतजार का फल मीठा होता है. तर चला आता हे मी फ्रीजमध्ये ठेवत आहे.
तर आपल्याला आता फक्त वेट करायचं आहे, आपलं संध्याकाळी आईस्क्रीम रेडी होईल. तर चला आपण भेटू एट एट आवर्सनी.
The next day.
मी काल बाहेर गेले होते ना, म्हणून मला वेळच मिळाला नाही, मी आईस्क्रीमला बघायलाच नाही. तर आता मी आईस्क्रीमला बघणार आहे, तर चला. हे बघा, आता हे आपल्याला पाच मिनिटं नॉर्मल पाणीमध्ये ठेवायचं आहे तरच हे निघणार. तर हे आता पाच मिनिटं पाणी ठेवून झालेलं आहे. तर आता बघू आपले आईस्क्रीम कसे निघतात. वाव, हे बघा कसे निघतात हे. खूप टेस्टी झालेले आहे, तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला माझा आजचा आईस्क्रीम व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा. बाय बाय फ्रेंड्स, चला आता मी खाते. खूप टेस्टी आहे.